साहित्य संमेलनाच्या मंचावरून उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या वक्तव्यावरून महाराष्ट्रात वाद पेटला. तो वाद काही शांत होण्याचे चिन्ह नाहीयेत. आता शिंदे सेनेचे पुण्याचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी नवा गौप्यस्फोट केलाय. स्थायी समितीचे सदस्यपद मिळवण्यासाठी 25,000 रुपये द्यावे लागायचे असं ते म्हणालेत. भानगिरे यांनी नव्या वादाला तोंड फोडलंय. काय आहे नेमकं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून सुरू झालेला दोन मर्सिडीजचा वाद आता राज्यात चांगलाच पेटताना दिसतोय. तो वाद शांत होण्याचं कुठलंही चिन्ह नाहीये. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं सूप वाजलं असलं तरी महाराष्ट्रात नव्या आरोप प्रत्यारोपांची नांदी मात्र सुरू झाली आहे. रविवारी नीलम गोऱ्हेंची साहित्य संमेलनात मुलाखत झाली आणि या मुलाखतीत बोलताना त्यांनी ठाकरे गटावर मोठा आरोप केला. ठाकरे गटामध्ये जर मोठी पदं मिळवायची असतील तर दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागायच्या असा आरोप त्यांनी केला. आणि इकडं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हेंवर शेलक्या शब्दात टीका केली. या प्रकरणाबाबत ठाकरे गटाच्या नेत्यांनी राळ उठवली. दरम्यान संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर केलेल्या टीकेवरून शिंदे सेना आता आक्रमक झाली आहे. याचा निषेध नोंदवण्यासाठी पुण्यातील अलका चौकात शिवसेना शिंदे गटानं खासदार संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन केलं आणि याचवेळी बोलताना शिंदे सेनेचे नेते पुण्याचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी गंभीर आरोप केलेत. कार्यकर्त्याला स्थायी समिती सदस्यपद द्यायला 25 लाख रुपये मागितले असल्याचं भानगिरे यांनी म्हटलंय. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटू शकतं. माध्यमांशी बोलताना भानगिरे म्हणाले, बाळा कदम आणि त्यांचे काही चेले होते, त्यावेळेस त्यांनी 25 लाखांची मागणी केली होती. 5 लाख रुपयांची एंट्री त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून काही गोष्टी स्थायी समितीच्या सदस्यपदासाठी काही नगरसेवकांना किती फंड द्यावा लागतोय या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत. परंतु जे काही बेताल वक्तव्य या ठिकाणी संजय राऊतांनी केलं त्याचा आम्ही शिवसेना शिंदे गट म्हणून निषेध नोंदवत असल्याचं ते म्हणालेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.